माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काल दिनांक 27/4/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता तुळजापूर बलिदान चौक येथे काश्मीर पहलगाममध्ये पर्यटनासाठी गेलेल्या हिंदू बांधवांना धर्म विचारून जिहादी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी गोळ्या झाडून निर्घृणपणे हत्या केल्याबद्दल गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था solapur यांच्या वतीने व इतरही हिंदू संघटनेच्या वतीने या हल्ल्यात मृत्युमुखी झालेल्या हिंदू बांधवांसाठी श्रद्धांजली वाहण्यात आली व निषेध आंदोलन देखील करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री योगेश पिरचंद्र सलगर, आयुष्य बेलोरे, महादेव स्वामी बिरू डोळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय भाऊ सरवदे, कैलास बेलोरे, भाजपचे श्रीकांत कट्टीमणी, युवा नेता सुरज पाटील, प्रशांत गावडे, अंबादास कडगुड, महेश हंचाटे, लक्ष्मण दलशिंगे, नितीन कोलोरे, केदार दामा, निलेश कमाडे, समर्थ पोरे, मनोज जाधव, अमर पाटील, अमोल कंदलगी. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी व हिंदुस्थान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय असे जोरदार तसेच घोषणा देण्यात आल्या. बलिदान चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच या प्रसंगी भागातील बहुसंख्य हिंदू बांधव देखील उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.